आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या या विधानमंडळाच्या समित्यांचं आपण उद्घाटन करतोय आणि आता या समित्यांचं कामकाज हे आपण लवकरच सुरू करू. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख पूर्ववक्त्यांनी देखील केला, खऱ्या अर्थानं विधानमंडळाचं कामकाज हे विधानसभेच्या किंवा परिषदेच्या सभागृहात चालत नाही, ते कामकाज या समित्यांमध्ये चालतं. कारण सभागृहामध्ये बोलत असताना वेळेचं बंधन असतं, विषयांचं बंधन असतं, त्यामुळे एखाद्या विषयावर अतिशय सखोल अशा प्रकारची चर्चा, मंथन, त्यातनं कुठली तरी दिशा ठरवणं अशा गोष्टी होत नसतात. दुसरं, आपल्याला कल्पना आहे की सभागृहामध्ये अनेक वेळा पक्षीय आविर्भाव हा मोठ्या प्रमाणात असतो, त्याच्यामुळे बरेचदा जे रिअल इश्यूज आहेत याच्यावर ज्या सखोलतेनं चर्चा झाली पाहिजे ती चर्चा होत नाही. आणि म्हणूनच संसदीय लोकशाहीमध्ये समित्यांची पद्धती सुरू झाली की ज्या समितींच्या माध्यमातनं हे सगळं कामकाज योग्य पद्धतीनं चाललं पाहिजे. आपल्याला कदाचित कल्पना असेल किंवा नसेल, पण या समित्या जेव्हा कामकाज करतात त्यावेळी त्यांच्या कामकाजापुरतं विधानसभा किंवा विधान परिषद कामकाज करते आहे अशा प्रकारचा दर्जा या समितीला त्या ठिकाणी असतो. त्यामुळे या समित्यांना तिथे कामकाज करत असताना एक प्रकारे विशेष अधिकार प्राप्त आहेत. या समितीच्या कामाचं सगळं जे काही अहवाल आहे तो अहवाल ठेवला जातो, याचे रोजचे प्रोसिडिंग्स जे आहेत ते प्रोसिडिंग्स लिहिले जातात, त्या प्रोसिडिंगप्रमाणे तयार होणारे अहवाल याच्यावर विभागाला कारवाई करावी लागते. हे अहवाल विधानमंडळामध्ये त्या ठिकाणी प्रस्तुत होतात आणि म्हणूनच प्रत्येक समिती एक मिनी विधानमंडळ आहे. विधानमंडळाचं सूक्ष्म रूप म्हणून या समित्यांकडे पाहिलं जातं. आणि म्हणून पहिल्यांदा तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की समितीमध्ये काम करायची संधी मिळणं म्हणजे एक मोठी जबाबदारी ही आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. अशी पण एकदा वेळ आली की समित्या बरखास्त करून टाका, आणि वेळ का आली तर ती समितीचे अध्यक्ष किंवा सदस्यांच्या वागण्यामुळे आली. दुर्दैवाने आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून काहींनी ब्लॅकमेलिंग चालू केलं, आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून काहींनी वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या सुरू केल्या आणि मग विधानमंडळाची इतकी बदनामी की कमिटी ज्या गावात गेली तिथल्या पेपरमध्ये कमिटीच्या विरुद्ध यांनी हेच मागितलं, त्यांनी तेच मागितलं, यांनी इथेच जेवण केलं, इतक्या निगेटिव्ह बातम्या यायला लागल्या की शेवटी अशी वेळ आली होती की कमिटी पद्धत बरखास्त करा. पण त्यानंतर मग सगळ्यांनी मिळून निर्णय केला, हे करणं योग्य नाही आहे, समज द्या आणि समज देऊन चांगल्या प्रकारे या कमिट्या चालवा. त्यामुळे या नवीन समित्यांकडनं आणि समितीच्या अध्यक्षांकडनं माझी अपेक्षा आहे की या कमिट्या सरकारवर अंकुश ठेवण्याकरता आहे, या समित्या सामान्य माणसाला दिलासा देण्याकरता आहे, याचा दुरुपयोग होणार नाही अशा प्रकारचं आपण सगळ्यांनी खात्री केली पाहिजे, अशा प्रकारची आपली वागणूक असली पाहिजे. या समित्यांच्या वर्तनातून निगेटिव्ह बातम्या तयार होणार नाहीत अशा प्रकारचा प्रयत्न आपण केला पाहिजे.